श्री स्वामी समर्थ. मी कविता आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला फुल बनवून दाखवणार आहे. फुल कसं बनवायचं तर तुम्हाला ज्या फॅब्रिकवरती फुल बनवायचं ते फॅब्रिक घ्यायचं आहे आणि अशी मार्किंग करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता त्याप्रमाणे जशी मार्किंग केली आहे त्याच प्रकारे स्टिच करून घ्यायचं आहे. स्टिच असं करायचं की एक इंच जागाही रिकामी ठेवायची कपडा ओपन करण्यासाठी आतल्या साईडचा. आता जागा सोडलेल्या ठिकाणून आतला कपडा हा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि बाहेरचा कपडा हातमध्ये चालला जातो, म्हणजे शिलाई ह्या वरच्या दिसत नाही. तर या ठिकाणी मी पूर्ण साईजवरती लेसही लावून घेणार आहेत. जशी स्टिचिंग केली होती त्याच प्रकारे पूर्ण ही लेस लावून घ्यायची आहे. लेस तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. मी इथं छोटीशी लेस घेतलेली आहे, ज्या कलरमध्ये मला लावायची होती त्या कलरमध्ये. लेस लावते वेळेस काळजी इतकी घ्यायची आहे की जास्त आतमध्ये लेस यायला नको, जास्त काटावर सुद्धा नाही. लेसच्या एंडला लेस कट करून घ्यायची आणि डबल स्टिच करून घ्यायचे, म्हणजे लेस निघणार नाहीत. आता इथे फुलचा मध्यस्थी काढून घ्यायचा आहे. छोट्या छोट्या प्लेट्स टाकत फुल एका ठिकाणी जमा करायचं आहे आणि त्याला धागा हा गुंडाळून घ्यायचा आहे. धागा एकदम पॅक गुंडाळायचा आहे. ब्लाऊज घ्यायचं आहे आणि ज्या ठिकाणी तुम्हाला फुल लावायचे त्या ठिकाणी तुम्ही ब्लाऊजवरती फुल लावू शकता, डिझाईनमध्ये लावू शकता किंवा तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं लावायचं असेल तसं लावू शकता. धन्यवाद.